सांगलीतील हरिपूर रोडवर हॉटेल वेटरचा निर्गुण खून दोघे हल्लेكور ताब्यात दोघे संशीत हल्लेكور अल्पवयीन सांगलीतील हरिपूर रोडवर सूरज अली साहब सिद्धनाथ या हॉटेल वेटरचा निर्गुण खून करण्यात आला आहे या हॉटेल कामगारावर दोघा हल्लेकोरांनी तब्बल 22 वार करत त्याची निर्गुण हत्या केली प्रथम दर्शनी अनैतिक संबंधातून झाल्याचे पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात आलं असलं तरी खुनाचा प्रकार पाहता या मागचे कारण खांद्यावर पोटावर पाठीवर धारधार हत्याराने बावीस वार करण्यात आले आहेत सदर खुनाची घटना सांगली हरिपूर रस्त्यावर तेलंगकृपा बंगल्यासमोर रात्री अकराच्या सुमारास घडली घटनास्थळी मयत सूरजची दुचाकी आणि मोबाईलही सापडला आहे मयस सूरज हा हरिपूर येथील संगम हॉटेल येथे वेटर म्हणून काम करत होता घटनेची माहिती समजताच घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सांगली ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किरण सह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली या घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी आणि पीएसआय दीपक गायकवाड यांनी यातील दोघा संशयितांना ताब्यात घेतला असून दोघेही संशयित हे अल्पवयीन असल्याचे सांगण्यात आले आहे ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा